नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भरपूर पाऊस झालेला आहे आमच्या इथं आणि सगळीकडे हिरवळ झालेली आहे आता, कारण की पंधरा एक दिवसापासून पूर्णपणे पाऊस गेला होता, तुम्हाला दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि काल संध्याकाळपासून आहे ना थोडेसे ना पानगोडीसुद्धा उडत होते, असं वाटत होतं का पाऊस चालू होईल. मग संध्याकाळी ना आमच्या इकडे थोडासा बारीक बारीक पाऊस चालू झाला. तर पत्र्याला आहे का आमचे कसे लोखंडी पत्रे आणि त्याच्यावर कसं राहतं, थोडी जरी थेंब पडले तर लगेच समजून जातं, कारण की पत्रा एकदम बारीक असल्यामुळे लगेच आवाज येतो त्याचा. मग काल संध्याकाळपासून थोडा थोडा चालू झाला होता आणि आज दुपारपर्यंत भरपूर पडेल. हे बा आता रेनकोटसुद्धा घेऊन बसेल होतो, तर आत्तासुद्धा पडत होता, तर वाळाला सुद्धा भरपूर पाणी आलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो ते. तर आपण आहे ना गाय चारा येईल आणि या दोन्ही गायी ना आपल्या इकडे चरू राहिल्या आता. चला वाळाकडे दाखवतो तुम्हाला कसं पाणी वाहतंय आज. पाण्याचा आवाज थोडा थोडा येत असेल पा तुम्हाला आता. ही पण ही पण निघाली, हिला वाटलं चाललो काय घरी. का ग कुठं निघाली? पाण्याचा आवाज सुद्धा भरपूर येतो इथं, कारण की पाऊसच त्या प्रमाणात झालेला आहे काल संध्याकाळी. हे पाय इथं पाण्याचा भरपूर आवाज आहे. आता हे वाळामध्येच हे गवत उगलेलं आहे थोडंसं. आता आपण आहे ना देवाच्या वावरामध्ये गाय चारा येईल आणि हा वाळ सुद्धा आहे ना तिथूनच वाहतो, आमच्या बांधापासून येतो पुढं, तसंच पुढं गावामध्ये जाऊन सनी ना पुढं नदीमध्ये मिसळला जातो. जंगल दिसत असेल पा तुम्हाला. आता या सगळ्या बाबळी इथं आणि यांना जवळपास झाले वीस पंचवीस वर्ष, त्याच्यामुळे यांचे खोड सुद्धा ना भरपूर जाड आहे. माझे पप्पा काय म्हणे का लहानपणी ना आम्ही इथं गाय चारा यायचो, मग आता या बाबळी ना त्या टायमिंगला तोडल्या गेलो होत्या आणि त्याच्यानंतर अजून त्या तशाच आहे. तर भरपूर वाढ झालेली, पाठीमागे भरपूर झाडे तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.